तुम्हाला बजरंगी भाईजान हा चित्रपट आठवत असेल. त्यामध्ये सलमान खान चुकून भारतात आलेल्या एका लहान मुलीची तिच्या पाकिस्तानात राहणाऱ्या आईशी भेट घालून देतो. पण ही झाली ऑनस्क्रीन स्टोरी. भारतातल्या एका महिलेसोबत तिच्या खऱ्या आयुष्यात सुद्धा अशीच काहीशी घटना घडली. फरक फक्त इतकाच आहे की ती महिला भारतात राहत होती. तिचं नाव होतं हमीदा बानू, जी आज पंच्याहत्तर वर्षांची आहे. गोळ्या बिस्किटचं छोटंसं दुकान चालवणारी ही हमीदा एका मानवी तस्करीमध्ये थेट पाकिस्तानात पोहोचली होती आणि आता तब्बल बावीस वर्षांनी ती आपल्या घरी भारतात परत आली आहे. सलमान खान सारखंच पाकिस्तानमधल्या एका व्यक्तीनं तिला भारतात तिच्या घरी पोहोचवण्यासाठी मदत केली. एखाद्या पिक्चरचा सीन असावा असंच काहीसं या घटनेत घडलं. तेव्हा काय आहे या घटनेची इनसाइड स्टोरी? कोण होती ती महिला? ती पाकिस्तानात कशी काय गेली? आणि तसंच भारत पाकिस्तानमधला तो दुवा कोण होता ज्याने त्या महिलेला सुखरूपपणे भारतात पोहोचवलं? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. पाकिस्तान आणि भारत कायम धुमसत राहणारा हा विषय. दोन्ही देशांच्या मध्ये असणारी वाघा बॉर्डर मात्र मिलाफ होण्याचं एक ठिकाण. याच बॉर्डरने अजून एक मिलाफ घडवून आणलाय. कसा ते सांगते. पाकिस्तानमधल्या कराची इथं राहणारा एक व्यक्ती आहे ज्याचं नाव आहे waliullah maroof. हा मारूफ हमीदा बानूला तिच्या लहानपणापासून ओळखायचा. हमीदाच्या दुकानावर तो नेहमी काही ना काही घ्यायला जायचा. त्याला हमीदाची स्टोरी इंटरनेटच्या माध्यमातून समजली होती. खलिफान शेख नावाच्या एका यूट्यूबरकडून त्याला ही माहिती मिळाली होती आणि हमीदा या मूळच्या पाकिस्तानमधल्या नसून त्या भारतातल्या आहेत हे देखील त्याला तेव्हाच लक्षात आलं. एकोणतीस वर्षांचा हा मारूफ कराचीमधल्या मंगपोर गावाच्या मशिदीचा एक इमाम आहे. मानवी तस्करीमधून पाकिस्तानमध्ये आलेल्या लोकांना त्यांच्या स्वदेशी पाठवण्यासाठी तो मदत करतो. लोकांना आपल्या स्वगृही पाठवणं हेच त्याचं ध्येय आहे. या कामासाठी त्याने स्वतःला अक्षरशः झोकून घेतलंय. इंटरनेट सर्फिंग करताना त्याच्या आईने त्याला एकदा टोकलं होतं आणि त्यापेक्षा आपल्या शेजारी राहणाऱ्या बांगलादेशी महिलेला तिच्या घरी पोहोचवण्यासाठी मदत कर असं सांगितलं. त्याने ते इतकं मनावर घेतलं आणि करूनही दाखवलं. त्यानंतर त्याला या कामातून समाधान मिळालं. आईकडून या कामाची प्रेरणा मिळाल्याचं मारूफ सांगतो. याच प्रेरणेतून त्याने आतापर्यंत जवळपास शंभर बांगलादेशी महिलांना त्यांच्या घरी सुखरूपपणे पोहोचवलं. अजूनही त्याचं हे मिशन सुरूच आहे. आणि जेव्हा त्याने हमीदाबद्दल ऐकलं तेव्हा तिला आपण ओळखत असल्याचं त्याच्या लक्षात आलं. पण तिच्याविषयी त्याने सगळी माहिती गोळा करायला पुन्हा एकदा सुरुवात केली. त्यानंतर तो हमीदा बानूला भेटायला तिच्या घरी गेला. हमीदाने तिची संपूर्ण स्टोरी मारूफला सांगितली. हमीदा म्हणाल्या की दोन हजार दोनची ही गोष्ट आहे. एका दलालाने मला दुबईमध्ये नोकरी देतो असं सांगितलं होतं. कतारमध्ये मी स्वयंपाकाचं काम सुद्धा करायला लागले, पण नंतर मी इथे आले कशी माहीत नाही. काही दिवस मी रस्त्यावर राहिले, मग नंतर मला मशिदीत राहायला एक कोपरा मिळाला. गोळ्या बिस्किटांचं छोटंसं दुकान चालवून मी स्वतःचं पोट भरायचे. हमीदा यांनी नंतर दर मुहम्मद नावाच्या एका पाकिस्तानी व्यक्तीशी लग्न सुद्धा केलं होतं. त्यांचा काही वर्ष आधी मृत्यू झाला होता. मुहम्मदमुळे पाकिस्तानात बराच आधार मिळाला असंही हमीदा सांगतात.
खरं तर हमीदा यांची फसवणूक करण्यात आली होती आणि तस्करी करून त्यांना कराचीमध्ये आणण्यात आलं होतं. सुदैवाने त्यांच्यासोबत कुठलाही गैरप्रकार झाला नाही. कर्नाटकमध्ये राहणारा त्यांचा मुलगा सांगत होता की घरच्यांनी आईला सांगितलं होतं की इथेच भारतात राहून काम कर, पण आईने ऐकलं नाही. तिला आम्हा लेकरांना एक चांगलं आयुष्य द्यायचं होतं आणि हमीदाला चार मुलं आहेत. त्या सगळ्यांना सोडून इतकी वर्ष हमीदा एकटी पाकिस्तानमध्ये राहू लागली. पण एखाद्या प्रेषितासारखाच मारूफ तिच्या आयुष्यात आला आणि तिच्या आयुष्याने एक वळण घेतलं. हमीदाने दिलेल्या माहितीच्या आधारावर मारूफने अकरा मिनिटांचा एक व्हिडिओ बनवला आणि त्याच्या प्रेक्षकांना त्याने विनंती केली की जर तुम्ही हमीदाला ओळखत असाल तर कृपया माझ्याशी संपर्क साधा. त्याचा हा व्हिडिओ बराच व्हायरल झाला, अनेक देशातून तो पाहिला गेला होता. शेवटी तो व्हिडिओ भारतात पोहोचला. तो व्हिडिओ पाहून दोन हजार बावीसच्या जुलै महिन्यात एका भारतीय व्यक्तीने मारूफशी संपर्क साधला. तो हमीदाच्या कुटुंबाला ओळखत होता. त्याने परराष्ट्र मंत्रालयाला सगळा घटनाक्रम सांगितला. त्यानंतर त्याने दिलेल्या माहितीच्या आधारे पाकिस्तानमधल्या भारतीय दूतावासानं मारूफसोबत कॉन्टॅक्ट केला. त्यांनी सांगितलं की hamida banu यांच्या नागरिकत्वाची पडताळणी झालेली आहे आणि आम्ही लवकरच हमीदा यांना भारतात परत घेऊन येऊ. त्यानंतर अलीकडेच पंचवीस नोव्हेंबरला पुन्हा एकदा भारतीय दूतावासाकडून मारूफला दुसरा फोन आला आणि हमीदाची भारतात परत येण्याची व्यवस्था झालेली आहे असं सांगण्यात आलं. हे ऐकून मारूफला देखील खूप आनंद झाला होता. त्याचं विशेष कारण असं होतं की मारूफने आतापर्यंत केवळ फक्त बांगलादेशी महिलांनाच त्यांच्या घरी पोहोचवण्यासाठी मदत केली होती, पण हमीदा मात्र पहिल्या भारतीय महिला ठरल्या ज्यांना मारूफने वाघा बॉर्डरपर्यंत सोडलं. भारत आणि पाकिस्तानमधल्या हळव्या करून सोडणाऱ्या नात्याचं हे उदाहरण असल्याचं तो म्हणतो. हमीदा सुद्धा एका मुलाखतीत म्हणतात की मला पाकिस्तानविषयी अजिबात द्वेष नाही, उलट पाकिस्तानने मला जीव लावला आणि सुखरूपपणे माझ्या देशात पाठवलं. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने हमीदाच्या भारतीय नागरिकत्व असण्यावर शिक्कामोर्तब केलं, तिचं विमान तिकीट बुक केलं आणि सगळ्या कागदपत्रांसह तिला वाघा बॉर्डरवर आणण्यात आलं. तिथे तिच्या यास्मीन आणि परवीन नावाच्या दोन्ही मुली वाट बघत होत्या. शेवटी मारूफने अजून एक खुलासा केला की शहनाज नावाची अजून एक भारतीय स्त्री पाकिस्तानमध्ये अडकून पडली, तिला देखील भारतात लवकरच पाठवण्यासाठी मी प्रयत्न करतोय. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमुळे आणि हमीदाच्या घर वापसीमुळे सध्या ही घटना चांगलीच चर्चेत आली आहे. दोन्ही देशात कटुता असली तरी माणुसकी मात्र दोन्ही देशांना जोडणारी आहे असंच या घटनेमुळे आपण म्हणू शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.